तर नमस्कार, खूप दिवसांनी असा रिलॅक्समध्ये एक व्हिडिओ बनवतो आहे. राहुल गांधींनी केलेल्या निवडणूक घोळावरती बॉम्बस्फोट म्हणजे मोठा स्फोट केला आहे. म्हणजे निवडणूक आयोग स्थापन झाल्यापासून, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सर्वात मोठा स्कॅम या मोदी सरकारच्या काळामध्ये झालेला आहे असंच म्हणावं लागेल. यांना एकच माहीत आहे, इलेक्शन कशा पद्धतीनं जिंकायचं आहे, कशा पद्धतीनं स्कॅम करायचं आहे आणि कशा पद्धतीनं मतदारामध्ये आपल्या वाढ करायची आणि विरोधी मतदारामध्ये कमी करायची. म्हणजे याने अशा पद्धतीचं केलं की विरोधी पक्षाची मतं एक म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्याला सांगायचं, अर्ज भरायचा की हे 5,000 मतं फेक आहेत. मग विरोधी पक्षाची जी मतं असतील त्याला फ्रॉड डिक्लेअर करून ते कट करायचे आणि जे सत्ताधारी पक्षाचे आहेत ते फ्रॉड करून मतं वाढवायचे, चुकीचे ॲड्रेस वगैरे देऊन. तर राहुल गांधींनी म्हणजे 1.5 तासाची प्रेस कॉन्फरन्स देऊन सगळं डॉक्युमेंटेशन सगळं करून सगळे प्रूफ देऊन त्यांनी सगळ्यांना सांगितलं, पूर्ण देशवासियांना सांगितलं. त्याच्यामुळं भाजपची पोलखोल झाली आणि त्याच्यामध्ये बिहारचं SIR आहे ना, म्हणजे निवडणुकीचं जे कारस्थान जे मध्येच निवडणूक आयोगाने केलं ते भाजपच्या सांगण्यामुळं केलं आणि त्यांना वाटलं सगळं लपून राहील, पण राहुल गांधींनी SIRच्या मध्येच स्फोट केला आणि यांची सगळे जे लपलेले मतदार, जे फेक मतदान आहे ते आणि विरोधी पक्षाचं 65 लाख मतं कमी करायचा प्रयत्न भाजपवाल्यांचा होता. कारण की JDUला फायदा दिसत होता भाजपसोबत जाऊन, म्हणून ते काही बोलू शकत नाहीत. जसं पासवान आहेत भाजपचे, NDAचे, ते काही बोलू शकत नाही, केंद्रात मंत्री आहे स्वतः. आणि RJD आहे, त्यांची मतं आणि काँग्रेसची मतं हे खूप कमी करायचा प्रयत्न चालू होता. जवळजवळ 70 लाख मतं यांचे कमी करायचे विरोधी पक्षाचे आणि सरकारी जे पक्ष आहे म्हणजे सत्ताधारी त्यांचे मतं फेक वाढवायची, बाहेर राज्यातून लोकं आणायचे आणि फेक मतदान करायचे, असा एक देखील यांचा प्रयत्न होता. पण राहुल गांधींनी सर्व 6 महिने इलेक्शन कमिशनवरती रिपोर्ट सादर केला 6 महिन्याच्या मेहनतीनंतर. देशाचा विरोधी पक्षनेता एवढी मेहनत करून एक म्हणजे एका हॉलमध्ये, ऑडिटोरियममध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतो, पण जी सत्ताधारी पक्षाची गोदी मीडिया आहे ती त्याला एवढं दाखवत नाही, पण तरीसुद्धा त्यांना दाखवायचं भाग पडलं. काही लोकांना काही दाखवत नव्हते, काही लोक राहुल गांधींना फ्रॉड म्हणायचा प्रयत्न करत होता, पण सत्य हे किती झाकून ठेवता येत नाही आणि खोटं सत्य कधी लपत नसतं आणि खोटं कितीही बोलाल ते लपत नसतं आणि सत्य लोकांसमोर येतच असतं असं म्हणावं लागेल. पण यांनी केलेल्या प्रयत्नांना राहुल गांधींनी हाणून पाडलं आणि राहुल गांधीचा चेहरा खूप मोठ्या प्रमाणात मोठा झाला, कारण की राहुल गांधी सत्य बोलतो हे सामान्य जनतेच्या लक्षात आलेलं आहे. नरेंद्र मोदी हा फ्रॉडमुळेच पंतप्रधान झाला आहे हे मात्र नक्की. यांनी 30 सीटावरती फ्रॉड केलं, मतदान फ्रॉड करून जिंकले असंच म्हणावं लागेल. महाराष्ट्र विधानसभामध्ये सुद्धा यांनी फ्रॉड केलं आणि इलेक्शन कमिशन यांचा हाताला हात देऊन म्हणजे किती पाहिलं ना, भाजपवरती कारवाई इलेक्शन कमिशन आजपर्यंत केली नाही कुठं, विरोधी पक्षावरतीच कारवाई केली. यांनी पक्ष फोडले निवडणूक आयोगाच्या साथीनं, यांना चिन्ह भेटले, नाहीतर एकनाथ शिंदेला धनुष्यबाण मिळायचं कुठलंही कारण नव्हतं. एकनाथ शिंदेला धनुष्यबाण समजा दोन्ही पक्षाच्या केस चालू आहे तोपर्यंत धनुष्यबाण मिळायचा चान्सच नव्हता, तर मोदी शहाच्या जोरावर यांना धनुष्यबाण मिळाला, कारण की उद्धव ठाकरेंचं नुकसान व्हायला पाहिजे म्हणून यांनी निवडणूक आयोगाच्या साथीने दिलं. जसं साताऱ्याची निवडणूक धरून चला, साताऱ्यामध्ये असंच आहे की निवडणूक आयोगाने जो आपला शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष आणि तेव्हाचे खासदारकीचे उमेदवार साताऱ्याचे, आणि त्यांच्याविरोधात उदयनराजे भोसले जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, तर शशिकांत शिंदे याची जी निवडणूक चिन्ह होतं, शशिकांत शिंदे यांचं निवडणूक चिन्ह हे तुतारी होतं, म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस, आणि त्यांच्या विरोधातच एक माणूस पिपाणी घेऊन उभा केला भाजपच्या लोकांनी आणि निवडणूक आयोगाच्या साथीनं. पण पिपाणीचं नाव पिपाणी द्यायला पाहिजे, तर त्यांनी तुतारी दिलं आणि त्या पिपाणीच्या माणसाला म्हणजे त्याला तुतारी नाव दिलं म्हणून 35,000 मतं त्या माणसानं पिपाणीच्या म्हणजे पिपाणी दिली त्याला वाजवायची त्या माणसाला.
ओट म्हणजे मशीनमध्ये चिन्ह आणि शशिकांत शिंदेचे तुतारी होतं, पण पिपाणीच्या जागी तुतारीच नाव दिलं. निवडणूक आयोगाचा असा घोळ केला यांनी, निवडणूक आयोगाला साथीला धरून. त्याच्यामुळे उदयनराजेला 35,000 जे मतं याला भेटायला पाहिजे होते शशिकांत शिंदेला, ते न भेटल्यामुळं उदयनराजे निवडून आले, जे भाजपचे उमेदवार होते. आणि शशिकांत शिंदे जे 35,000 पडले ते 35,000 त्या तुतारी म्हणजे दुसरी तुतारी म्हणजे ती पिप्पानी त्याला नाव तुतारी दिलं म्हणून त्याला 35,000 दुसऱ्या माणसाला भेटले आणि शशिकांत शिंदे पडले निवडणूक. तर अशा प्रकारे या लोकांनी घोळ केला. महाराष्ट्रात खासदारकीच्या निवडणुकीतसुद्धा यांना जवळजवळ आहे ना, मला वाटते जास्तीत जास्त महायुतीला 10 सीटा आल्या असत्या, पण यांनी निवडणूक चिन्हाचा घोळ केला, माणसाचा घोळ केला आणि निवडणूक आयोगाचा साथीला घेऊन घोळ केला. आणि अशा बंगळुरूमध्ये बंगळुरू सेंट्रल सीटावरती पण असाच घोळ केला. 1 लाख एका लोकसभेच्या याच्यात फ्रॉड मतं टाकल्या जातात, म्हणजे हा फ्रॉड किती मोठा असेल तुम्ही समजून घ्या. जगातला सर्वात मोठा फ्रॉडमध्ये इलेक्शन कमिशन ने केलेला फ्रॉड आहे. आणि ते फ्रॉड लपवायसाठी बिहारमध्ये मतदार लिस्ट जी त्यांच्या वेबसाईटवरती टाकली होती, या फ्रॉड पुढं आल्यानंतर त्यांनी ती लिस्ट काढून डुप्लिकेट लिस्ट टाकली, ज्यात फोटो वगैरे काहीच नाही. म्हणजे पहा किती फ्रॉडगिरी चालू आहे. म्हणून लोकशाही धोक्यात आहे. लोकशाही वाचवण्यासाठी तुम्हाला सगळ्याला आवाज उठवावा लागतील. तुमचे फोन घ्या, पोस्ट वगैरे टाका निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि याची चौकशी आणि ही झालीच पाहिजे. निवडणूक आयोग हा सक्षम असला पाहिजे, nishpaksh असला पाहिजे आणि स्वतंत्र असला पाहिजे. त्याच्यावर कुठल्याही पक्षाचं बंधन असता कामा नये असंच वाटते. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबाबत, तर तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे चॅनलवर आम्ही सत्याचीच भूमिका घेऊ, असं कुठलंही नाही की सत्याची भूमिका घेणार नाही. कुठल्याही परिस्थितीत लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि संविधान हे वाचलंच गेलं पाहिजे. कुठल्याही हुकुमशहाच्या पुढं झुकता कामा नये. कोणी आवाज दाबायचा प्रयत्न केला म्हणून कोणाच्या पुढे झुकणार नाही. हीच महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आणि प्रगतिशील महाराष्ट्राचा एक वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचाच वारसा घेऊन अण्णाभाऊ साठेपर्यंत ते प्रबोधनकार ठाकरेपर्यंत आता म्हणजे या संस्कृत नेत्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करतो. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.